नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुगाच्या डाळीचा मस्तपैकी जसा लग्नामध्ये होतो तशा पद्धतीचा हलवा. आता मुगाच्या डाळीचा हलवा करायचा म्हटलं की ती कटकट येते की डाळ भिजवा, ती वाटा, आणि भिजलेली डाळ वाटल्यानंतर तिला हलवा करताना भाजायला पण खूप म्हणजे खूप वेळ लागतो. तर यासाठी अगदी सोप्या पद्धतीत फक्त 15 ते 20 मिनिटात हा हलवा तयार होईल अशी पद्धत मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे, मस्त मुगाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन ती आपल्याला कोरड्या कपड्यांनी स्वच्छ करून घ्यायची आहे आणि नंतर तिला थोड्या वेळ फॅनमध्ये 5 ते 7 मिनटं आपल्याला सुकू द्यायचं आहे. ही डाळ आपल्याला भिजवायची नाही, भिजवून वाटायची नाही. आपण ही इन्स्टंट मुगाच्या डाळीचा हलवा आपण करतो आहे. फक्त डाळ स्वच्छ आपण धुतल्यानंतर, म्हणजे धुतल्यामुळे काय होतं की त्याच्यावर जी धूळ असते, म्हणजे प्रोसेसिंगमध्ये जे त्याच्यामध्ये जो असा पांढरटपणा आलेला असतो तो सगळा निघून जातो आणि आपल्याला ती डाळ स्वच्छ धुवून आपण मस्त स्वच्छ कापडामध्ये कोरडी करून घ्यायची आणि 5 ते 7 मिनटं फॅनखाली वाळत ठेवायची आणि नंतर कढईमध्ये ही डाळ आपल्याला भाजायला घ्यायची. भाजताना सुरुवातीला काय होतं की त्यातलं जे मॉइश्चर असतं, ओलसरपणा असतो, तो थोडा जायला वेळ लागतो आणि एकदा तो ओलसरपणा गेला, 1 ते 2 मिनटात तो ओलसरपणा जातो आणि ओलसरपणा गेल्यानंतर आपल्याला ही डाळ मस्त तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल अशा प्रकारे सोनेरी कलरमध्ये, सोनेरी रंगामध्ये छान भाजून घ्यायची. ही डाळ भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, कारण जर आपण थोडा जरी गॅस वाढवला तर डाळ लगेच खाली लागते आणि डाळ खाली लागल्यावर ती जळण्याची शक्यता असते. अशा प्रकारे एकसारख्या रंगावर ही डाळ भाजून घ्यायची आहे आणि आता ही डाळ आपल्याला थोडं थंड करायची आहे, कारण आपल्याला या डाळीला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये आणि गरम डाळ तर आपण वाटू शकत नाही. बघा अशा पद्धतीने ही थोडी रवाळ, जसा रवा असतो त्या टेक्स्चरमध्ये आपल्याला ही मुगाची डाळ दळून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला बनवायचा शुद्ध तुपामध्ये मस्तपैकी मुगाच्या डाळीचा हलवा. मुगाच्या डाळीच्या हलव्याला तूप भरपूर लागतं.
एकदम आपण सुरुवातीला खूप तूप टाकून डायरेक्ट हलवा करू शकतो, पण मी तुम्हाला जी पद्धत सांगणार आहे या पद्धतीमध्ये आपल्याला थोडं थोडं करून वेगवेगळ्या स्टेजवर आपल्याला तूप या हलव्यामध्ये टाकायचं आहे. ते कसं टाकायचं, कोणत्या स्टेजला टाकायचं हे मी तुम्हाला समोर सांगतेच आहे. बघा, आपल्याला असं तूप टाकून ही डाळ आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. कलर बघा, असा कलर सुंदर खूप छान कलर येतो. यामध्ये आपल्याला काही एक्स्ट्रा दुसऱ्या कलरची किंवा जे फूड कलर येतात ते फूड कलर मिक्स करायचं आपल्याला काही काम नाही, कारण याचा ओरिजिनल कलरच इतका छान येतो आणि फूड म्हणजे केमिकल आलंच आणि ते केमिकल याच्यात न टाकलेलंच बरं. आपण जेवढं शुद्ध आपण आपल्या जेवणामध्ये वापर करू शुद्ध गोष्टींचा तितकंच जास्त चांगलं असते. आता डाळ आपण आधीच भाजून घेतली असल्यामुळे या डाळीला जास्त भाजायचं काम नाही. आता यामध्ये मी तुम्हाला एक सिक्रेट ट्रिक सांगते ज्यामुळे हा हलवा खूप छान होतो. यामध्ये आपल्याला 1 चम्मच बेसन आणि 1 चम्मच रवा आपल्याला ही डाळ भाजत असताना टाकायचा आहे आणि टाकल्यानंतर त्यावर पुन्हा 1 चम्मच तूप टाकायचं आहे. हा जो हलवा बनवत आहे आपण मुगाच्या डाळीचा, या मी फक्त 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि या हलव्याचं प्रमाण एकदम परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगते. जर आपण 1 वाटी मुगाची डाळ घेतली तर 1च वाटी साखर, जर तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही थोडं साखर वाढवू शकता. संपूर्ण 1 वाटी तूप लागणार आहे आणि 1 वाटी त्याच वाटीने दूध आणि पाणी आपण आपल्या ॲडजस्टमेंटनुसार पाणी आपल्याला टाकायचं आहे. बघा, आता हे पूर्ण जेव्हा भाजून झाला, आपल्याला आता वाटतं आहे की आता नाही छान याचा गोल्डन कलर तुम्हाला दिसतो आहे. असा गोल्डन कलर आल्यानंतर आपल्याला यात पुन्हा 2 ते 3 चम्मच आपल्याला त्याच्यात तूप टाकायचं आहे आणि पुन्हा थोडंसं भाजून घ्यायचं आहे. या स्टेजला बघा हा परफेक्ट भाजला गेलेला आहे आणि यात आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. पण त्याआधी मी थोडंसं मीठ टाकलं, अगदी थोडंसं. मिठामुळे काय होतं, आपल्या हलव्याला एक छान चव येते. ही ट्रिक तुम्ही जरूर वापरून बघा. 1 चम्मच रवा, 1 चम्मच बेसन आणि थोडंसं मीठ. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून हा मस्तपैकी मुगाच्या डाळीचा जो आपण रवा भाजलेला आहे तो छान शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला आता असं वाटत असेल, अरे याचा कलर कसा चेंज झाला, कलर दिसायला जरा वेगळा दिसतोय, आपला शिरा बिघडला तर नाही, आपला हलवा बिघडला तर नाही, पण नाही.
यानंतर आपल्याला या स्टेजला ज्यावेळेस त्यातलं पाणी सगळं आटून जाईल त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आपण जे दूध घेतलं 1 कप, ज्या मापानं आपण मुगाची डाळ घेतली होती त्याच 1 वाटी मापानं आपल्याला दूध घ्यायचं आहे. आणि आता हे दूध आपल्याला याच्यामध्ये टाकून मस्त हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. कलर पाहून थोडी भीती वाटते, आपला शिरा बिघडला तर नाही ना, पण जसजसं आपण याला शिजवत जाऊ तसतसा हा रंग पण सोडत जातो आणि तूपही सोडत जातो. पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहालच. आता यातलं दूध जवळपास सगळं आटलेलं आहे आणि बघा हे कढईसुद्धा हा जो हलवा आहे कढईसुद्धा सोडत आहे. आता यात आपल्याला या स्टेजला पुन्हा आपल्याला यात थोडं तूप टाकायचं आहे आणि पुन्हा मस्त एक मिक्स करायचं, एक मिक्स द्यायचं याला, एकदा मिक्स करायचं छान. आणि यानंतर जेव्हा याचे तूप काठं सोडू लागेल, बघा ह्या कडामध्ये जेव्हा जे तूप सुटायला लागलेलं आहे, आता या स्टेजला आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे साखर. साखर तुम्हाला जशी वाटली तशी तुम्ही ॲड करू शकता, कोणाला कमी गोड लागतं, कोणाला जास्त गोड लागतं, पण याचं परफेक्ट प्रमाण आपण ज्या वाटीनं आपण मुगाची डाळ घेतलेली आहे त्याच वाटीनं एक वाटी समजा मुगाची डाळ घेतली तर एकच वाटी आपण साखर घेतली तर एकदम परफेक्ट हा शिरा तयार होतो. बघा तुम्हाला कलर आता सुटलेला दिसत असेल. यामध्ये कोणी केशर घालतं रंगासाठी, कोणी फूड कलर टाकतं जिलेबीचा कलर, पण बिना कलरचा देखील हा हलवा खूप सुंदर आणि खूप चविष्ट होतो. आपल्याला आता साखर जोपर्यंत पूर्ण वितळत नाही आणि पूर्ण कढईच्या बाजूने हा मुगाच्या डाळीचा हलवा तूप सोडत नाही तोपर्यंत आपल्याला पुन्हा भाजून घ्यायचा आहे. या स्टेजला आपल्याला पुन्हा एक वाटी तूप टाकायचं आहे. सुरुवातीला आपण हे सगळं तूप आपण सुरुवातीला टाकू शकतो, पण ते काय होतं यामुळे हा जो तुपाचं जो टेक्स्चर असतं ते शेवटपर्यंत राहत नाही. तूप जे हलव्यामध्ये दिसायचं ते शेवटपर्यंत दिसत नाही. पण आपण अशा पद्धतीने जर का मध्ये मध्ये ज्या ज्या स्टेजला मी तुम्हाला सांगितलं त्या त्या स्टेजला जर आपण तूप टाकत राहिलं तर एकदम मस्त असा हा हलवा तयार होतो. बघा आता यातली साखर पूर्ण वितळली आहे. आता बस हा तयार होण्याच्याच स्टेजला आलेला आहे. आता याला बस फक्त 1 ते 2 मिनटं याला थोडं शिजू द्यायचं आणि आपला हा इन्स्टंट फक्त 15 ते 20 मिनटात हा हलवा तयार होतो. यावर छान मस्त काजू बदामाचे काप, काजू बदामाची पावडर मी याच्यावर टाकलेली आहे. तुम्हाला जसे लागतील तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स यात कट करून टाकू शकता. आणि तयार आहे आपला इन्स्टंट मुगाच्या डाळीचा न भिजवता तयार केलेला हलवा खाण्यासाठी रेडी आहे. बघा तुम्ही बघू शकत असाल. आणि ज्यावेळेस आपण सर्व करतो त्यावेळेस देखील हा हलवा तूप सोडतो, कारण आपण तूप हे वेगवेगळ्या स्टेजला टाकलेलं आहे आणि थोडं थोडंच टाकलेलं आहे, पण याचं टेक्स्चर खूप छान दिसतं आणि चवीला तर अप्रतिम आहे हा मुगाच्या डाळीचा हलवा. तर आशा करते तुम्हाला रेसिपी आवडली असेल. मुगाच्या डाळीचा हलवा म्हटलं की मुगाची डाळ भिजवा, ती वाटा आणि ते भाजायला खूप वेळ लागतो. एवढी मोठी प्रोसेस करायला कंटाळा येतो. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने झटपट हा हलवा जरूर करून बघा. हा हलवा तयार आहे. आधी आपण देवाला नैवेद्य दाखवून देऊया आणि मग हा हलवा खाण्यासाठी रेडी होईल.
चम्मच सृष्टी छोटा आहे कायच.
तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.